आज आम्ही गेलतो तांदळा रेस बघायला. या रेस मध्ये घोरे असले पळत होते का नाही नाथखोळा. त्यात एक असं घोर होतं, आधी बसायचं आणि मग नंतर पळायचं. आयला डेंजरस घोर आहे राव हे. बरं, तांदळाच्या रेस मध्ये कोणी नंबर आणला सगळं सांगतो, पूर्ण व्हिडिओ बघा. अय, असं कसं पहिल्यापासून बघा ना. तर भावांनो राम राम. सकाळी ठरल्याप्रमाणे आम्ही निघलो होतो तांदळाला रेस बघायला. हा, याच माणसाने इथं तांदळामध्ये रेस ठेवलेली. आता इथली रेस बघायला कोण कोण आलं तर कमेंट मध्ये सांगा ना. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. रेसच्या गप्पा छप्पा मारे डायरेक्ट आम्ही रेसच्या मैदानात आलो. चला आता तुम्हाला रेस दाखवतो आणि कोणी नंबर आणला ते पण सांगतो. इथं आल्यावर तर पाहिलं लय दणक्यात कार्यक्रम चालू आहे राव. एलईडी तीन लावला, इथं घोटाळा व्हायचं तर कामच नाही. बरं, तुम्ही एवढे व्हिडिओ पाहता, लाईक करता, आपल्या आयडीला फॉलो करून करीत नाही, करून घ्या ना राव, एक तर सेकंद लागतो. आम्ही तिथं गेल्या गेल्यात पाचव्या फेरीचा राऊंड झालता. आता तुम्ही म्हणत असाल इथं नंबर कसा काढायचा, वा, वीस पंचवीस फेऱ्या पळायच्या आणि त्यातून एक नंबर काढायचा. असंच करीत करीत पहिला, दुसरा आणि तिसरा नंबर काढायचा. काय राव, कायला काय ना रेसचा डायरेक्ट झाडावर इंग्लिश पुट्टी. आता काय करता, गर्दीच मारण्याची होती, खाली उभं राहायला जागा नव्हती, त्यामुळे पोरं डायरेक्ट लिंबाव गेले. हे असं नंबर आला म्हणजे डपड वाजून त्यांचं स्वागत करते तर नाचत ते मरणाचं. आम्ही इकडे तिकडे व्हिडिओ घेऊ तर तो सातवा राऊंड झाला. बरं, आता फायनल मध्ये कोण जिंकलं तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये सांगतो.